स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीसह राज्यभरातील यंत्रमाग उद्योगांना दिलेल्या वीज सवलतीवर स्थगिती देत वीज नियामक आयोगानं वीज दरात वाढ केल्यामुळं उद्योजकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या वाढीव वीज दराचा निषेध नोंदवत महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या वतीनं काँग्रेस कमिटी ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र शासनानं काही महिन्यांपूर्वी अडचणीत सापडलेल्या यंत्रमाग उद्योगाला दिलासा देण्यासाठी सत्तावीस एच पी खालील ग्राहकांना प्रति युनिट एक रुपये आणि सत्तावीस एच पीवरील ग्राहकांना प्रति युनिट शून्य पूर्णांक पंच्याहत्तर पैशांचे अतिरिक्त अनुदान जाहीर केलं होतं. मात्र वीज नियामक आयोगानं या निर्णयाला स्थगिती देऊन पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन आदेश जारी केले असून त्यानुसार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून वाढीव वीज बिलं वितरित करण्यात येत आहेत. या वाढीव बिलांमध्ये मागणी शुल्क, ऊर्जा शुल्क, वहन आकार आणि इतर घटकांमध्ये वाढ करण्यात आली असून अनुदान रद्द झाल्यामुळं वीज खर्चात मोठी झळ बसल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या वाढीमुळं इचलकरंजीसारख्या वस्त्रोद्योग शहरातला यंत्रमाग व्यवसाय मोडकळीत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. दरम्यान यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक शशांक बावस्कर यांनी यंत्रमाग उद्योग हा देशातील शेतीनंतर सर्वाधिक रोजगार देणारा क्षेत्र आहे. आधीच आयातीत कापड, करवाढ, आर्थिक मंदी यामुळं हा उद्योग संघर्ष करतोय. अशातच वीज दरवाढ हा उद्योगाच्या अस्तित्वावरच घाला ठरणार आहे. अनेक लहान आणि मध्यम उद्योगांना दर महिन्याला येणारी वीज बिलं भरणं अशक्य झालं असून अनेक कारखाने बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या प्रश्नावर तातडीनं बैठक घेऊन वाढीव दर मागं घेण्यात यावेत, आणि पूर्वीप्रमाणे सवलतीचे दर कायम ठेवावेत, अन्यथा महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्याकडून राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी निवेदनाची प्रत शासनाकडे पाठवून शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शशांक बावचकर, सागर चाळके, सयाजी शिंदे, उदयसिंह पाटील, राहुल खंजिरे, रवी गोंदकर, प्रकाश निकम आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.